आज महाराष्ट्रातल्या 41 संघटना कोल्हापुरात एकत्र आलेल्या आहेत. या सगळ्यांची एकमूठ मूठ झालेली आहे, वज्रमूठ झालेली आहे. आम्ही सगळ्या संघटना मिळून आज असा निर्णय घेतलेला आहे, जो काय निर्णय राज्य सरकारकडे मागायचा असेल, ज्या मराठा समाजाच्या अडीअडचणी असतील त्या राज्य सरकारबरोबर चर्चा करून पहिला संयमानं मागून बघायच्या. जर सरकारनं आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर तीव्र आंदोलन करायचं, अशा पद्धतीची आजची आमची बैठकीमध्ये पूर्ण जबाबदारी सगळ्यांनी घेतलेली आहे. आम्ही या सगळ्या संघटना एकत्र येऊन मराठा समाजाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. 10% आरक्षणाचा प्रश्न अजून न्यायप्रविष्ट आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामध्ये अजून बऱ्याच अडचणी आहेत. आमच्या सारथीमधल्या काही अडचणी आहेत. ओबीसीच्या प्रमाणे मराठा समाजाला सगळ्या सवलती लागू झालेल्या नाहीत. त्या सगळ्या सवलतीसुद्धा ओबीसीच्या धर्तीवर ज्या सवलती आहेत त्या मराठा समाजाला लागू करण्यासाठी आमच्या सगळ्यांची उहापोह झाली आहे, चर्चा झाली आहे. एक मतान 10 ठराव पास करण्यात आले आहेत. त्या 10च्या 10 ठरावाची मागणी राज्य सरकारकडे तात्काळ पाठवून एका ठिकाणी महाराष्ट्रातल्या कुठल्या तरी एका ठिकाणी जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची राज्य लेवलची परिषद घेऊन त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांना बोलवण्यासाठी आदरणीय प्रतापसिंग जाधवांनी सुद्धा पुढाकार घेतलेला आहे. आमच्या सगळ्या संघटनांनी याला सगळ्यांनी एक मतानं पाठिंबा दिलेला आहे. अशा परिस्थितीत हा मराठा समाजाचा राहिलेला प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही ताकदीने लढणार आहोत. अधिवेशन 3 तारखेपासून आहे. 10 तारखेपर्यंत मुख्यमंत्र्यांची वेळ घेणार आहे. जर मुख्यमंत्र्यांनी वेळ देऊन आमचे प्रश्न सोडवले नाहीत तर बाकी तीव्र आंदोलन अधिवेशन काळातच आम्ही चालू करणार आहोत.